म्हणजे ह्या साईजचा देखील आंबा एकदम चवीला लागतो. नमस्कार, जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण सध्या Shailesh Nursery malkapur या ठिकाणी आणि शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. हे माझ्या मागे पाहताय हा सगळा केशर आंबा दोन वर्षाचं जे रोप आपण विकत असतो सीझनला, म्हणजे पावसाळ्याच्या सीझनमध्ये ते बनवायचं चालू आहे शैलेश नर्सरीमध्ये. आणि हे मागे माझ्या मागे जे काय पाहताय हे सगळा केशर आंबा आहे. तुम्ही इथे एक दोन तीन चार आणि समोरचा एक पाचवा प्लॉट आणि मागच्या बाजूला तिकडे खाली एक दिसतोय तो सहावा प्लॉट, असं जवळ आसपास पन्नास हजार आंबा आपल्याकडे यावर्षी आपण बनवलेला आहे. आणि नऊ बाय अकराच्या बॅग मधला म्हणजे नऊ इंच बाय अकरा इंचाच्या बॅग मधला डबल बाट्यावरचं हे रोप आहे. तुम्ही कुठलेही रोप पाहायला गेलात तर हे डबल बाट्यावरचं रोप तुम्हाला पाहायला मिळेल. आणि हे आपल्याकडेच बनवलेली कलमं आहेत. आता त्यातल्याच जी काय कलम काडी असते ती कशापासून घेतो तर ही आपली झाडं आहेत. या झाडांना आपण ठराविक झाडांना यंदा आपण आंबा पकडलेला आहे, जेणेकरून कस्टमरला आपल्याला तो आंबा दाखवता आला पाहिजे, याच्यासाठी हा आंबा आपण पकडलेला आहे. आंब्याची साईज वगैरे तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने झालेली आहे. आणि हा केशर आंबा आहे आणि तुम्ही याची खात्री करून घेऊ शकता. खाली इथं बोर्ड लावलेला आहे आम्ही, त्या बोर्डवर देखील तुम्ही पाहू शकता केशर आंब्याचं हे रोप आहे. आणि आपण आपल्या मदर्स मधल्या काही थोड्या झाडांना असे आंबे यंदा पकडलेले आहेत, जेणेकरून कस्टमरला ते आपल्याला दाखवता येतील. आता केशर आंब्याचं मार्केटिंग एवढं का केलं जातं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये केशर आंब्याला चव आणि क्वालिटी जी असते आंब्याची ती खूप सुंदर येते. जसं कोकणामध्ये हापूस आंबा चांगला होतो तसं आपल्याकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या वरच्या भागामध्ये सगळीकडं केशर आंबा हा चांगल्या प्रतीचा होतो. आता आपली नर्सरी ही कोल्हापूर जिल्ह्यामध्ये येते, शाहूवाडी तालुका आहे आणि मलकापूर हे नर्सरीचं ठिकाण आहे. तर या ठिकाणी आता हा केशर आंबा आपण लागण केलेला आहे, मदर प्लांट आहे आपलं आणि त्याला आपण आंबा पकडलेला आहे. आणि आंब्याची साईज वगैरे पाहू शकता कशा पद्धतीने आहे. आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये दाखवलं होता की आंब्याला जे काही मदर प्लांट आहे त्या आंब्याला आपल्याला मोहर लागलेला पाहायला मिळाला असेल आणि या व्हिडिओमध्ये आपण आंबा लागलेला दाखवत आहोत. तर आंब्याची क्वालिटी खूपच अप्रतिम असते. आता इथे माग लागलेला छोटा आंबा आहे, तुम्ही पाहू शकता या आंब्याची साईज किती आहे. या साईजचा देखील आंबा खाल्ला तर आंबा थोडासा आंबट गोड तुरट असा चव लागत असते. आता या आंब्याला आपण म्हणजे साईज वगैरे तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने आहे आणि एकदम म्हणजे ह्या साईजचा देखील आंबा एकदम चवीला लागतो. तर मित्रांनो हा आंबा असा देखील खाल्ला तर तुरट आंबट गोड अशा पद्धतीने चव लागते या आंब्याची. तर एवढूसा आंबा म्हणजे एकदम छोटा आंबा जरी काढून खाल्ला तरी काही प्रॉब्लेम नाही. त्याच्यामध्ये आतमध्ये कोय जी तयार होते ती देखील तुम्ही पाहू शकताय कशा पद्धतीने आहे आणि एकदम चविष्ट लागणारा हा केशर आंबा आपल्या नर्सरीमध्ये जवळ आसपास पन्नास हजार रोपं या केशर आंब्याची तयार आहेत.
ही छोटी रोपं पन्नास हजार. तशाच पद्धतीने आपल्याकडे तीन वर्षाचं म्हणजे एकवीस इंच बाय एकवीस इंचच्या बॅग मधला देखील केशर आंबा अवेलेबल आहे. त्याच्यानंतर पंचवीस इंच बाय पंचवीस इंचच्या बॅगमध्ये तसंच तीस इंच बाय तीस इंचच्या बॅगमध्ये देखील आपल्याकडे केशर आंबा अवेलेबल आहे. ज्यांना कुणाला केशर आंबा हवा असेल त्यांनी नक्की एकदा शैलेश नर्सरीला व्हिजिट करा. Shailesh Nursery ही आपली मलकापूर, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी आहे. एकोणीसशे त्र्याऐंशी सालापासून या क्षेत्रात काम करत आहे आणि एकूण पस्तीस एकरमध्ये ही फुललेली आपली Shailesh Nursery. एकदा तुम्ही नक्की व्हिजिट करा. व्हिजिट करणं शक्य नसेल, खाली इथं आम्ही नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करा आणि अधिक माहिती घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल की केशर आंबा का लावला पाहिजे किंवा हापूस आंबा आणि केशर आंबा मधला फरक किंवा आपल्याकडे केशर आंबा जी काय लागण होते ती कशासाठी होते, तर ह्या क्वालिटीसाठी होते. एवढ्याशा आंब्याला देखील अप्रतिम चव असते. तर अशा पद्धतीने आपले नवीन नवीन व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवरून येतच असतात. तर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल अजून युट्यूब चॅनलला तर नक्की एकदा सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर तुम्ही तर करणारच आहात, पण त्यांना देखील पुढे करायला सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. तशाच पद्धतीने आता हा केशर आंब्याचं हे जे फळ काढलं होतं ते खातो मी आणि तुम्ही देखील तुमच्या अंगणामध्ये ही अशी रोपं लावा आणि त्याची फळं खावा. धन्यवाद.